The Janshakti news, निर्भीड व निपक्ष बातम्यांचं खुलं व्यासपीठ. The Janshakti news मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत.
जे लाभार्थी रमाई आवास घरकुल योजनेचे आहेत त्या सर्व कुटुंबांना घेऊन आम्ही या ठिकाणी नगरपालिका प्रशासनामध्ये ठिय्या आंदोलन करणार आहे. आणि जोपर्यंत कारवाई होत नाही, घरकुल बांधून पूर्ण होत नाही, तोपर्यंत आम्ही इथनं उठणार नाही.
रमाई आवास योजना तातडीनं पूर्ण करा, अन्यथा ठिय्या आंदोलनाचा इशारा सचिन जाधव. इस्लामपूर शहरातील रमाई आवास योजनेअंतर्गत दोन हजार चौदा साली सुरू करण्यात आलेल्या घरकुलाचे बांधकाम अद्याप अपूर्ण आहे. निधी अभावी प्रलंबित असलेले हे बांधकाम पूर्ण व्हावं, अन्यथा बेमुदत ठिय्या आंदोलन करू असा इशारा Republican Party of India Athawale पक्षाचे सांगली जिल्हा सचिव सचिन जाधव यांनी दिला आहे. या घरकुल योजनेतील लाभार्थी सध्या भाड्याच्या घरात राहत असून अपूर्ण बांधकाम ठिकाणी घाणीचं साम्राज्य निर्माण झालंय. मात्र इस्लामपूर नगर परिषद याकडे जाणीवपूर्वक डोळेझाक करत असल्याचा आरोप जाधव यांनी केलाय. जाधव यांनी नगर परिषदेला मागणी केली की रमाई आवास योजनेसाठी तातडीनं निधी उपलब्ध करून बांधकाम पूर्ण करावे, अन्यथा लाभार्थ्यांच्या कुटुंबियांसह इस्लामपूर नगर परिषदेत ठिय्या आंदोलन छेडलं जाईल. यावेळी आरपीआयचे वाळवा तालुका अध्यक्ष सुधीर कांबळे, शहर अध्यक्ष प्रवीण कांबळे, भाजपा महिला मोर्चाच्या ताई वैद्य, स्वाभिमानी अखिल भारतीय संघर्ष सेनेचे अध्यक्ष पिराजी थोरवडे, राष्ट्रवादी काँग्रेसचे चंद्रकांत वाघमारे, बंजारा समाजाचे नामदेव चव्हाण, अनिल कांबळे, किरण माने आदी मान्यवर उपस्थित होते.
आज इस्लामपूर नगर परिषदेला रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया पक्षाच्या वतीनं इस्लामपूर शहरामध्ये रमाई घरकुल आवास योजनेअंतर्गत जे बांधकाम सुरू आहे या संदर्भात निवेदन देण्यात आलं. सन दोन हजार चौदा साली रमाई आवास घरकुल योजनेअंतर्गत घरकुलांचं बांधकाम सुरू होतं, परंतु सन दोन हजार पंचवीस साल आलं, अद्यापपर्यंत ते बांधकाम पूर्ण झालेलं नाही आणि यामुळं अनेक गोरगरीब कुटुंबांच्या राहण्याचा प्रश्न त्या ठिकाणी निर्माण झालेला आहे. जर नगरपालिका प्रशासन तातडीनं या विषय विषयाचं गांभीर्य लक्षात घेऊन आवश्यक असणारा निधी जर लवकरात लवकर ते उपलब्ध करणार नाहीत हा प्रश्न जाणीवपूर्वक जर नगरपालिका प्रशासनानं स्थानिक लोकनेते जर प्रलंबित ठेवत असतील तर येणाऱ्या दिवसामध्ये आम्ही Republican Party of India Athawale पक्षाच्या वतीनं जे लाभार्थी रमाई आवास घरकुल योजनेचे आहेत त्या सर्व कुटुंबांना घेऊन आम्ही या ठिकाणी नगरपालिका प्रशासनामध्ये ठिय्या आंदोलन करणार आहे. आणि जोपर्यंत कारवाई होत नाही, घरकुल बांधून पूर्ण होत नाही, तोपर्यंत आम्ही इथनं उठणार नाही, असा या ठिकाणी आम्ही या ठिकाणी Republican Party of India Athawale पक्षाच्या वतीनं इशारा देत आहे.